हे बघा, आमच्या करण भैयाची जायची तयारी चालली आणि हा कसा बसलाय, त्याला माहीत झालं की जाणार आहे म्हणून कोणीतरी चाललंय. तिघा जणांना जाईन लाईन का?
आणि हे दुसऱ्या दिवशी शोधतोय त्याला कुठं गेला म्हणून.
काय कनु भैया कुठं गेला? कुठे गेला करण भैया? करण भैया कुठे गेला? बघ बरं तिकडं आहे का तो, तिकडं आहे का बघ. तिकडं आहे का बघ जा करण भैया. पण तो ते कुठे करण भैया? ते <laughs> करण भैया कुठे? ये म्हणाव. करण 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 ये. तू तर गेला. कुठे गेला? कुठे करण? कुठे करण? चल. तिथं खाटावर झोपत असतो, तिकडं बघतोय. आज बघा आमची कामं, घरीच मशीन खोलून साफ करून परत जॉईंट केली. जरा जड जात होती. ही उषा जॅनोन मशीन आहे माझ्याकडं, झाले 5-6 वर्ष झालं तरी. आणि आता ही चांगली चालता चालता जड झाली होती. की खोलली तर इथे तिच्या धागा फसला होता, तो काढला तर आता मस्त फ्री चालायला लागली. असे काही ना काही उद्योग चालू असतात घरी. भैया आमच्या दुसरी कामं नाही, पण अशी खोलाखोलीची कामं <laughs> करतो.
आणि ही कपडे बाहेर पण टाकलेत, मागे पण टाकलेत आणि पोर्चमध्ये पण. ऊन थोड्या वेळ येते, नाही तर मग पाऊस येतो, त्यामुळे मग इथे दोरी बांधली आणि इथे पण टाकलेत, जिथे वाळतील तिथे.
संध्याकाळचा पसारा, दसरा दसरा. तिकडं वाळलेली पडलेत, इकडं काय वाळलेली पडलेत आणि इथं काही वल्ली पडलेत.
दसऱ्याचं काम काही संपेना.
आणि हे घट बसायचं त्या दिवशी, म्हणजे आजच पूर्ण सकाळपासून लागले. हे पूर्ण धुवून घेतलं, म्हणजे बाहेरचं धुतलं, घर धुतलं पूर्ण. कपडे अजून पण वाळतातच आहेत, चालू आहे कपडे पण धुवायला. आणि वातावरण बाहेर पावसाचं झालेलंच आहे, आतमध्ये टाकलेत. पूर्ण आत बाहेर सगळी चौकडं कपडेच आहेत. तर हे 2-4 दिवस असेच दिसणार, कपडे कपडे चौकडं. तर हे पूर्ण घर वगैरे धुवून झालं होतं माझं, म्हणजे पूर्ण साफसफाई करून मग घट बसवायचा होता मला. त्यामुळं मग हे सगळं धुवून वगैरे घेतलं. याला ह्याचं घर एवढं मोठं आहे, हे पाणी काढायला ते धुवायला मला नाही नाही म्हटलं तर 2-2.5 तास गेले पूर्ण धुण्यासाठी. तरी स्टोरूम राहिलं आहे. हा बघा घर रूम त्याची धुवून झाली, तरी पण हा आरामशीर झोपलेला आहे. ते चेअर इकडं तिकडं केली तरी तो उठला नाही, तिथंच झोपला आहे. एकदा झोप लागली की. आणि ही मी तयार झाले. आज सोमवार होता म्हणून पांढरी साडी घातली. तसे कलरला नाही एवढं मी हे करत, पण होती म्हणून घातली, म्हणलं चला. आणि तयारी करून ठेवली पूजेची सगळी, फक्त मला पूजा करायची. इकडं पण साफसफाई वगैरे पूर्ण झाली, पण पसारा पडला आहे अजून. तो आता पूजा वगैरे झाल्यानंतर हळूहळू पसारा आवरेन. ही किचन पण साफ करून भांडे वगैरे घासून पूर्ण धुवून वगैरे ठेवलेत. तर बघूया ते कधी नीटनेटके लावायला टाईम भेटतो, कारण हे एवढं मोठं करूनच वैताग आला आहे. आता बघू किती वेळ लागतो ते सगळं व्यवस्थित ठेवायला. आणि बाहेर अजून पण पावसाचं वातावरण झालं आहे. इकडं पण कपडे आहेत मागे. पावसाचं सांगता येत नाही, कधी पण सुरू होईल. ते ही पूजा माझी झाली होती, घट वगैरे बसवून झालं होता. पूजाचा काही व्हिडिओ बनवता आला नाही. आणि देव काही 9 दिवस साफ आता पूजा करायची नाही, त्यामुळे मस्त धुवून वगैरे मग त्यांची पूजा केली, घट बसवला. दिवा 9 दिवस दिवा राहणार हा. ह्यावेळेस मी असा दिवा लावला, मध्ये ते दिव्याची वात लावायची असते का ते ठेवले. बघू किती दिवस जातो. तर चला, कशी वाटली पूजा व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.